श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वामी भक्त प्रारब्ध घडवी ही माय. अज्ञेविण काळ नाने त्याला, परलोकी ना भीती तयाला, अशक्य शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे काय ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्या तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात, अशक्य शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया ज्या स्वामी घेती हाती, अशक्य शक्य करतील स्वामी, अशक्य शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वामी भक्त प्रारब्ध घडवी ही माय. अज्ञेविण काळ नाने त्याला, परलोकी ना भीती तयाला, अशक्य शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे काय ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्या तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात, अशक्य शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया ज्या स्वामी घेती हाती, अशक्य शक्य करतील स्वामी, अशक्य शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वामी भक्त प्रारब्ध घडवी ही माय. अज्ञेविण काळ नाने त्याला, परलोकी ना भीती तयाला, अशक्य शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे काय ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्या तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात, अशक्य शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया ज्या स्वामी घेती हाती, अशक्य शक्य करतील स्वामी, अशक्य शक्य करतील स्वामी.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वामी भक्त प्रारब्ध घडवी ही माय. अज्ञेविण काळ नाने त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे काय ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्या तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीचे या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य शक्य करतील स्वामी. अशक्य शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वामी भक्त प्रारब्ध घडवी ही माय. अज्ञेविण काळ नाने त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे काय ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्या तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीचे या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य शक्य करतील स्वामी. अशक्य शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वामी भक्त प्रारब्ध घडवी ही माय. अज्ञेविण काळ नाने त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे काय ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्या तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीचे या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य शक्य करतील स्वामी. अशक्य शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना.
तर्की अवधूत हे स्मरणगामी अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय स्वामी भक्त प्रारब्ध घडवी ही माय. अज्ञेविण काळ नाने त्याला परलोकी ना भीती तयाला अशक्य शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय पळू दे वसे अंतरे स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे काय ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा अशक्य शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होसी त्या तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडती तया ज्या स्वामी घेती हाती. अशक्य शक्य करतील स्वामी. अशक्य शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. तर्की अवधूत हे स्मरणगामी अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय स्वामी भक्त प्रारब्ध घडवी ही माय. अज्ञेविण काळ नाने त्याला परलोकी ना भीती तयाला अशक्य शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय पळू दे वसे अंतरे स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे काय ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा अशक्य शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होसी त्या तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडती तया ज्या स्वामी घेती हाती. अशक्य शक्य करतील स्वामी. अशक्य शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. तर्की अवधूत हे स्मरणगामी अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय स्वामी भक्त प्रारब्ध घडवी ही माय. अज्ञेविण काळ नाने त्याला परलोकी ना भीती तयाला अशक्य शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय पळू दे वसे अंतरे स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे काय ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा अशक्य शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होसी त्या तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडती तया ज्या स्वामी घेती हाती. अशक्य शक्य करतील स्वामी. अशक्य शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. तर्की अवधूत हे स्मरणगामी अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय स्वामी भक्त प्रारब्ध घडवी ही माय. अज्ञेविण काळ नाने त्याला परलोकी ना भीती तयाला अशक्य शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय पळू दे वसे अंतरे स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे काय ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा अशक्य शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होसी त्या तू स्वामी भक्त.
आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य शक्य करतील स्वामी. अशक्य शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. अज्ञेविण काळ नाने त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे काय ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्या तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य शक्य करतील स्वामी. अशक्य शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. अज्ञेविण काळ नाने त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे काय ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्या तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य शक्य करतील स्वामी. अशक्य शक्य करतील स्वामी.